साईबाबा जन्मस्थान पाथरीबद्दल सविस्तर माहिती. साईबाबांचे जन्मस्थान पाथरी. पाथरी हे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यात असलेले एक लहान परंतु महत्त्वाचे गाव आहे. अनेक साईभक्तांसाठी हे गाव अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचे स्थान आहे, कारण साईबाबांचा जन्म याच ठिकाणी झाला असे मानले जाते. पाथरीचा इतिहास आणि महत्त्व. जन्मभूमी. पाथरी हे साईबाबांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. जरी साईबाबांच्या जन्मतारखे आणि पालकांबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी अनेक भक्त आणि अभ्यासक पाथरीला त्यांचे जन्मस्थान मानतात. प्राचीन गाव. पाथरी हे एक प्राचीन गाव आहे आणि त्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो. या गावाची स्वतःची अशी एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. धार्मिक महत्त्व. साईबाबांच्या जन्मस्थळामुळे पाथरीला एक विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. वर्षभर अनेक साईभक्त या गावाला भेट देतात आणि साईबाबांच्या जन्मस्थानाचं दर्शन घेतात. पाथरीमधील प्रमुख आकर्षणे. साईबाबांच्या जन्माबद्दल अनेक मतभेद असले तरी पाथरी हे त्यांचे जन्मस्थान मानले जाते आणि म्हणूनच या गावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाथरी ऐतिहासिक आणि भौगोलिक पार्श्वभूमी. प्राचीन वस्ती. पाथरी हे एक प्राचीन गाव आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या या भागाचा उल्लेख विविध ग्रंथांमध्ये आढळतो. हे गाव गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे आणि त्याची माती सुपीक आहे. भौगोलिक स्थान. पाथरी हे परभणी जिल्ह्याच्या पूर्वेकडील बाजूस वसलेले आहे. हे गाव तालुका मुख्यालय आहे आणि आसपासच्या लहान गावांसाठी एक महत्त्वाचं केंद्र आहे. नैसर्गिक सौंदर्य. पाथरी आणि त्याच्या आसपासचा परिसर निसर्गरम्य आहे. शेती आणि हिरवीगार वृक्षराजी या भागाला शांत आणि सुंदर बनवते. साईबाबा आणि पाथरी. जन्म आणि प्रारंभिक जीवन. साईबाबांच्या जन्माबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही. त्यांच्या स्वतःच्या कथनानुसार आणि काही अनुयायांच्या मतानुसार त्यांचा जन्म पाथरी येथे झाला होता. मात्र त्यांच्या पालकांबद्दल, जन्मतारखेबद्दल किंवा कुटुंबाबद्दल कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. विविध मतप्रवाह. काही अभ्यासक आणि इतिहासकार साईबाबांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला असावा असे मानतात, तर काही त्यांना मुस्लिम किंवा दोन्ही संस्कृतींचा संगम मानतात. याबद्दल निश्चितपणे काहीही सांगणे कठीण आहे. बालपण आणि पाथरीतील दिवस. जरी त्यांच्या बालपणाबद्दल फारशी माहिती नसली तरी असे मानले जाते की त्यांनी आपले काही प्रारंभिक दिवस पाथरीमध्ये व्यतीत केले. या काळात त्यांनी कोणत्या प्रकारचे जीवन जगले, कोणासोबत त्यांचे संबंध होते, याबद्दल ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. पाथरी सोडणे. तरुण वयातच साईबाबांनी पाथरी सोडले आणि ते अज्ञातवासात गेले असे मानले जाते. त्यानंतर ते शिर्डीमध्ये प्रकट झाले आणि त्यांनी आपले उर्वरित आयुष्य तेथेच व्यतीत केले. पाथरीमधील साईबाबांचे जन्मस्थान आणि संबंधित स्थळे. पाथरीमध्ये साईबाबांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाणारे एक मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराव्यतिरिक्त आणखी काही स्थळे आहेत ज्यांचा संबंध साईबाबांशी जोडला जातो. श्री साईबाबा जन्मस्थान मंदिर हे पाथरीमधील प्रमुख आकर्षण आहे. येथे साईबाबांची सुंदर मूर्ती स्थापित केलेली आहे. मंदिराचा परिसर शांत आणि आध्यात्मिक आहे. येथे नित्यपूजा, आरती आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराच्या बांधकामात पारंपरिक आणि आधुनिक शैलीचा समन्वय दिसतो. जुनी घरे आणि अवशेष. मंदिराच्या आसपास काही जुनी घरे आणि अवशेष आहेत ज्यांच्याबद्दल स्थानिक लोकांमध्ये अशी श्रद्धा आहे की त्यांचा संबंध साईबाबांच्या कुटुंबाशी किंवा त्यांच्या बालपणीच्या दिवसांशी होता. या घरांची आता पडझड झाली असली तरी त्यांचे ऐतिहासिक महत्त्व आजही टिकून आहे.
विहीर किंवा जलस्रोत. काही ठिकाणी अशा विहिरी किंवा जलस्रोतांचा उल्लेख आढळतो, ज्यांचा उपयोग साईबाबांच्या काळात केला जात असे. स्मृतीस्थळ. काही भक्त पाथरीमध्ये अशा जागांना भेट देतात, ज्यांच्याबद्दल त्यांची वैयक्तिक श्रद्धा असते की या ठिकाणी साईबाबांनी काही काळ वास्तव्य केले होते. पाथरी एक तीर्थक्षेत्र म्हणून विकास. साईबाबांचे जन्मस्थान असल्यामुळे पाथरी हळूहळू एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे. भाविकांची वाढती संख्या. वर्षभर अनेक साईभक्त पाथरीला भेट देण्यासाठी येतात. विशेषतः गुरुपौर्णिमा, रामनवमी आणि साईबाबांच्या पुण्यतिथीच्या आसपास येथे मोठी गर्दी होते. सुविधांचा विकास. भाविकांच्या सोयीसाठी पाथरीमध्ये निवास, भोजन आणि वाहतूक यांसारख्या सुविधांचा विकास होत आहे. अनेक भक्त निवासस्थाने आणि धर्मशाळा येथे उपलब्ध आहेत. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. तीर्थक्षेत्रामुळे पाथरीच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. लहान व्यापारी, दुकानदार आणि वाहतूकदार यांच्यासाठी रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. पाथरी आणि शिर्डी संबंध आणि महत्त्व. शिर्डी हे साईबाबांच्या कर्मभूमी म्हणून ओळखले जाते, जिथे त्यांनी आपले बहुतेक आयुष्य व्यतीत केले आणि समाधी घेतली. पाथरी हे त्यांचे जन्मस्थान असल्यामुळे दोन्ही ठिकाणांचे स्वतःचे महत्त्व आहे. अनेक भक्त प्रथम पाथरीला भेट देतात आणि नंतर शिर्डीला जातात किंवा या दोन्ही ठिकाणांना एकत्रितपणे भेट देतात. जन्म आणि कर्मभूमीचा संगम. पाथरी आणि शिर्डी ही दोन्ही स्थळे साईबाबांच्या जीवनातील दोन महत्त्वाचे टप्पे दर्शवतात, जन्म आणि कर्म. त्यामुळे या दोन्ही स्थळांना भेट देणे भक्तांसाठी एक पूर्णत्वाचा अनुभव असतो. श्रद्धेचे केंद्र. दोन्ही स्थळे साईभक्तांच्या श्रद्धेचे आणि आदरचे केंद्र आहेत. येथे येऊन भक्तांना आध्यात्मिक शांती आणि समाधान मिळते. पाथरीला भेट देण्यासाठी उपयुक्त माहिती अधिक तपशील. वाहतूक. Railway. Parbhani railway station PRB पाथरीपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर आहे. येथे उतरून बस किंवा टॅक्सीने पाथरीला पोहोचता येते. मनमाड सिकंदराबाद रेल्वे मार्गावर परभणी हे महत्त्वाचं स्टेशन आहे. बस. परभणी बस स्थानकातून पाथरीसाठी नियमित शासकीय आणि खाजगी बस सेवा उपलब्ध आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर आणि इतर प्रमुख शहरांमधूनही परभणीसाठी बस मिळतात. पाथरीमध्ये स्वतःचं बस स्थानक आहे. Taxi, private car. Parbhani किंवा आसपासच्या मोठ्या शहरांमधून पाथरीसाठी टॅक्सी किंवा प्रायव्हेट कार भाड्याने मिळू शकतात. विमान. सर्वात जवळचे विमानतळ औरंगाबाद IXU आहे, जे पाथरीपासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावर आहे. विमानतळावरून टॅक्सी किंवा बसने परभणी आणि पुढे पाथरीला जाता येते. राहण्याची सोय. धर्मशाळा आणि भक्तनिवास. पाथरीमध्ये मंदिराच्या जवळ आणि शहरात साध्या आणि स्वस्त दरात राहण्याची सोय उपलब्ध आहे. अनेक धर्मशाळा आणि भक्त निवासस्थाने भाविकांसाठी तयार आहेत. हॉटेल. पाथरीमध्ये मर्यादित संख्येत साधे हॉटेल्स देखील उपलब्ध आहेत. अधिक चांगल्या सोयीसाठी परभणीमध्ये चांगले हॉटेल्स मिळू शकतात. भोजन. पाथरीमध्ये साधे भोजनालय आणि उपहारगृहे आहेत, जिथे महाराष्ट्रीयन पद्धतीचे जेवण उपलब्ध असते. मंदिराच्या परिसरात प्रसादाची सोय देखील असू शकते. भेटीची वेळ. मंदिर साधारणपणे सकाळी उघडते आणि रात्री बंद होते. विशिष्ट आरती आणि पूजेच्या वेळांची माहिती मंदिराच्या व्यवस्थापनाकडून मिळू शकते. जवळपासची आकर्षणे. परभणी शहर येथे अनेक ऐतिहासिक मंदिरे आणि स्थळे आहेत, जसे की राजराजेश्वर मंदिर आणि हजरत शाह तुराब दर्गा. माजलगाव हे देखील परभणी जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर आहे. गंगाखेड येथे प्रसिद्ध गंगाखेड देवीचे मंदिर आहे. पाथरी श्रद्धा आणि अध्यात्माचे केंद्र.
पाथरी केवळ साईबाबांचे जन्मस्थान नाही, तर ते एक असे ठिकाण आहे जिथे अनेक भाविक श्रद्धा आणि अध्यात्माच्या शोधात येतात. येथील शांत आणि पवित्र वातावरण मनाला शांती आणि सकारात्मकता प्रदान करते. साईबाबांच्या जन्मभूमीची माती आपल्या माथ्यावर लावणे हा अनेक भक्तांसाठी एक अत्यंत भावूक अनुभव असतो. निष्कर्ष: साईबाबांचे जन्मस्थान पाथरी हे एक महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे. जरी त्यांच्या जन्माबद्दल निश्चित माहिती नसली तरी अनेक भक्त या गावाला त्यांच्या जन्मभूमीचा आदर देतात. पाथरीला भेट देणे म्हणजे साईबाबांच्या जीवनातील एका महत्त्वाच्या भागाला स्पर्श करणे आणि त्यांच्या शिकवणींना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे. हे गाव श्रद्धा, इतिहास आणि अध्यात्माचा एक सुंदर संगम आहे आणि प्रत्येक साईभक्ताने एकदा तरी या पवित्र भूमीला भेट द्यावी.